प्रभाग क्रमांक अठरा मधून नवी मुंबई महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आमचे उमेदवार नेते दशरथजी भगत साहेब, माझे मित्र निशांतजी भगत, दमयंती शेवाळे मॅडम, प्रीती भगत मॅडम यांचा परिचय पत्र आणि प्रचाराचा नारळ त्या ठिकाणी फोडलेला आहे आणि त्यांचा प्रचार हा सुरू केलेला आहे. खऱ्या अर्थाने या व्यक्तींची प्र-, परिचयाची आवश्यकता कुठल्याच नागरिकांना नाही. प्रत्येक नागरिकांना यांची ओळख आहे आणि कार्याची ओळख आहे. त्यामुळे वारंवार विश्वास नागरिकांनी त्या ठिकाणी दर्शवलेला आहे. भाजपा पक्षाचं नेतृत्व गणेश नाईकजी आणि भगत फॅमिली, शेवाळे फॅमिली यांचं कार्य, या सगळ्यांची साथ या प्रभाग क्रमांक अठरा मध्ये लागून या प्रभागाचा विजय हा निश्चितच त्या ठिकाणी मानला जातो. आणि त्या प्रभागाची जी तळमळतीने कार्य भगत दशरथजी भगत साहेब यांनी यापुढे केलेली आहे आणि त्या माध्यमातून नागरिक हा पूर्णपणे विश्वास या आपल्या चौघ उमेदवारावरती दाखवला असा मला पूर्ण विश्वास आहे.
सुरुवात झालेली आहे.
आज या ठिकाणी सन्माननीय माजी महापौर सागरजी नाईक साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी प्रचाराचा नारळ वाढून अर्पण करून शुभारंभ करण्यात आला आलेला आहे. सन्माननीय गणेशजी नाईक साहेब यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या आज्ञेने या ठिकाणी आम्ही प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे आणि बहुसंख्येने या ठिकाणी अतिशय शॉर्ट म्हणजे कमी अवधीमध्ये आम्ही आमच्या सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं, त्या या ठिकाणी उपस्थित आम्हाला या ठिकाणी आनंद आहे आनंद आहे. आणि हा जो जो प्रचाराचा जो शुभारंभ आहे, वास्तविक हा प्रचार वर्षानुवर्ष चालू आहे. मत मागणं हा विनम्रता आहे, परंतु केलेल्या कार्यातून मागण्याचा जो समाधान आनंद आहे तो अलौकिक आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज आम्ही नागरिकांना, तमाम नागरिकांना नम्र आवाहन करतो, विनंती करतो, आपल्या विकासासाठी, आपल्या उन्नतीसाठी, आपल्या सुरक्षेसाठी, शांततेसाठी आणि सर्वांना सोबत घेऊन जाण्यासाठी आणि नवी मुंबई सुरक्षित करून ठेवण्यासाठी आपण भारतीय जनता पक्षाचा पक्षाला या ठिकाणी बहुमताने निवडून द्यावा. निशाणी आहे कमल, जिकडे तिकडे जिकडे तिकडे कमल तिकडे जमल.
जिकडे तिकडे कमल, तिकडे तिकडे जमल, बाकी सगळं जाईल. आणि त्याच्यामुळे या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी आनंद आहे. संपत शेवाळे साहेब या ठिकाणी आहे.
त्यांना पण कुटुंब म्हणून तीन एकत्र तीन तिकीट दिले. तुम्ही मेरिटचा उल्लेख केला, खूप महत्वाचा उल्लेख होता तो. मेरिट म्हणून भगत कुटुंबियांना भारतीय जनता पार्टीने मेरिट म्हणून उमेदवार दिला.
मी मग बोललो मेरिटच आहे ना, हा कार्याला दिलेला कार्याला दिलेला तिकीट आहे.
काय
मेरिट म्हणजे काय? कार्य आहे ना, जे तुमच्या आमच्या सर्वांच्या माध्यमातून केलेले कार्य आहे. आणि गेल्या वर्षानुवर्षे जो कार्य करतोय त्यामध्ये प्रेसचा फार मोठा सपोर्ट आहे. जे केलेले कार्य आपण जनतेत दाखवलं, आपण जर दाखवलंच नसतं तर कसं झालं? म्हणून हे जे तिकीट दिलेलं आहे दशरथ भगत व्यक्ती बाजूला करावं, त्यांच्या त्यांच्या सह केलेल्या सर्व नागरिकांनी केलेला जो कार्य आहे आणि कार्य सकारात्मक आहे, लाभदायक आहे, आशादायक आणि सुलभ आहे, या कार्याला दिलेलं तिकीट आहे असं मला या ठिकाणी वाटतं.
मागच्या सहा वर्षाच्या काही उणीवा राहिल्या म्हणून
सहा वर्षाच्या उणीवा सुधारणा करणं जे राहिलेलं आहे, उणीवा काही नाहीये, अधिक त्यात चांगलं भर कसं करता येईल, अधिक विकास कसा करता येईल, हेच ध्यास आहे. आणि नाही मग सुरक्षित राहणं नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली, गणेशजी नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली ही नवी मुंबई महानगरपालिका सुरक्षित राहणं ही काळाची गरज आहे. आणि याच्यासाठी आलं का तर याच्यासाठीच लढायचं आहे आणि संघर्ष करायचा आहे. आणि जो काही काम राहिलेला आहे, काम राहिलं म्हणजे काय, सुधारणा, अधिक सुधारणा, अधिक उत्तम सुधारणा, अधिक आधुनिक सुधारणा हा राहिलेला आहे. उणीवा हा काय, उणीवा कधी संपलेला आहे, अधिक चांगलं करता येईल याच्यासाठी हा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करू आणि बहु प्रचंड संख्येने प्रचंड मताने जिंकून येणार आहे मला असं या ठिकाणी आम्ही आमचा ध्यास आहे. आणि आम्ही जो आतापर्यंत ध्यासपूर्ती आणि ध्यास वचननामा अतिशय संपत शेवाळे साहेब आम्ही आहोत, अतिशय शक्य आम्ही काय केले, जो ध्यासपूर्ती म्हणजे वचनपूर्ती केलेला आलेला आहोत, असं अचानक आलेलो नाही आहोत, आलं का? अचानक आलेलो नाहीये. हा एक विकास विश्वासाचा भरोसा आहे. काय म्हणतोय, एक विकास विश्वासाचा कायम भरोसा आहे हा. आणि याच्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी अतिशय नाईक नेतृत्वाखाली ही निवडणुका अतिशय बहुमताने, प्रचंड मताने, बहुसंख्येने या ठिकाणी निवडून असे आमचा आशा आहे.